नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आत्तापर्यंत ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचलेलीच असेल की राज्यसेवेची पूर्व परीक्षा ही पुढे ढकलण्यात आली आहे. तीस सप्टेंबर रोजी ही परीक्षा होणार होती, जी आता नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार. नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी कंबाईनची पूर्वपरीक्षा होती ती आता अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आलेली आहे. कारण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की मराठवाडा हा पूरग्रस्त परिस्थितीमध्ये आहे आणि तिथल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी आयोगाने हा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाच्या दोन बाजू आहेत. एक, काही विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्णसंधी आहे आणि काही विद्यार्थ्यांसाठी हे भटकण्याचा एक मार्ग आहे. आता मी का असं म्हटलं की ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झाला, जे तयारीत होते की आता आपल्याला पूर्वपरीक्षा द्यायची आहे, पण आता परीक्षा पुढे ढकलल्यामुळे ते आराम करतील, फिरायला जातील, दिवाळीचा आनंद घेतील. तर तुमच्या सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की असं कुठलंही काम करू नका, कारण हा तुमच्या भविष्याचा, तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आत्तापर्यंत तुम्ही चिकाटीने अभ्यास केलेला आहे, फक्त तीच चिकाटी अजून एक महिना तशीच ठेवायची आहे. दुसरा सुवर्णसंधी त्या विद्यार्थ्यांसाठी आहे की ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास पुरेसा झालेला नव्हता, तर हा एक महिना तुमच्यासाठी आयुष्यातली एखादीच अशी संधी येते, त्यातली ही संधी आहे तुमच्यासाठी. एक महिना अधिक मिळाल्यामुळे तुम्ही अधिक मेहनत करा. आधी जर दहा तास अभ्यास करत असाल तर आता बारा पंधरा तास अभ्यास करा आणि परीक्षेसाठी सक्षम व्हा. म्हणजे तुम्ही परीक्षा अशा प्रकारे द्या की जेणेकरून तुम्ही प्री क्वालिफाय होणार. मराठवाड्यातील जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहे त्यांचं नुकसान आपण समजू शकतो, पण हिंमत हरायची नाही. मनात निश्चय पक्का करा की इतकं नुकसान झालेलं आहे, पण एक संधी आहे, माझं, माझ्या घरच्यांचं, सगळ्यांचं आयुष्य बदलण्याची मला संधी आहे आणि त्या संधीला मला वाया घालवायचं नाही. नुकसान झालं त्याची भरपाई होऊ शकत नाही, पण एक प्रयत्न करून आपण बऱ्याच गोष्टी बदलवू शकतो. तर माझी सगळ्यांना कळकळून विनंती आहे, अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका, हिंमत हारू नका आणि तुमच्या पाठीशी आम्ही आहोत. कुठलीही मदत लागल्यास तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.